ॐ वंदे स्वरूपानन्दं सोऽहं बोधप्रदायकं ज्ञानेश्वरावताराय आत्मतृप्ताय ते नमः. आदरणीय स्वामी भक्त व.दा. भट लिखित स्वामी म्हणे अमलानंदा या ग्रंथाचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील पुष्प 8वे भाग चौथा. दिनांक 16ला सकाळी दर्शनासाठी सर्वजण आत गेले असता श्री रामभाऊ केळकर यांना अखंड स्वरूपानुसंधानानं स्वस्वरूप कसं कळतं ते एका ग्रंथातील उतार्यावरून समजावून दिलं.
आपण आपल्या शरीराला मी म्हणतो आणि तसं समजतोही, परंतु ह्या शरीरात ज्याचं अस्तित्व कोणासही प्रत्यक्ष प्रयोगानं सिद्ध करता येत नाही, अगर ते अमुक प्रकारच्या गुणधर्मांनी युक्त असल्याचंही सिद्ध करता येत नाही, असंही एक तत्व आपल्या शरीरात वास्तव्य करीत असतं. मी अगर चैतन्य अगर अन्य नावानंही ते संबोधलं जातं. नंतर श्री म्हणाले, माझा देह, माझी बुद्धी, माझं मन असं म्हणणारा जो मी, तो मी देहाहून निराळा आहे. तो मी हे आपलं स्वरूप, ते जाणलं पाहिजे, ओळखलं पाहिजे. देहाचे मनाचे सर्व व्यवहार तटस्थपणे पाहता आले पाहिजेत. देहबुद्धी पूर्णांशानं धारण केल्यानं, देहबुद्धीनं आत्मरूप पूर्ण झाकलं गेल्यानं मी माझे असा अहंकार घेऊन जीव सर्व कर्म बंधनात्मक करून त्यात गुंतून जातो, सुखदुःख अनुभवतो. स्वरूप ज्ञान झालं की संसारातील सुखदुःख संपतात. ह्यासाठी सतत मी इंद्रिय नव्हे, बुद्धी नव्हे, अहंकार नव्हे, मन नव्हे असं चिंतन करीत मी तोच आहे, परमेश्वर आहे, सहा अहम सोहम अशा भावक्रियेनं क्षणाक्षणाला देहबुद्धीच्या आणि मनाच्या मिठीतून सोडवीत सोडवीत मूळच्या शुद्ध अधिष्ठानाला स्थितीला न्यावयाचं. सोहम अभ्यास बराच काळ होता होता मनच नाहीसं होतं, आत्मरूपात मिसळतं आणि मग केवळ आत्मरूपच उरतं.
आत्मरूपाची अनुभूती म्हणजे अखंड प्रसन्नता, शांतिमय, सुखमय, आनंदमय स्थिती. अशी स्थिती झाली की सर्व कर्म करूनही निष्कर्मता अनुभवास येते. हीच जीवनमुक्त दशा अनुभूती होय. सतत प्रयत्नानं चिदाकाशी मनपवनाचे खेळ संपून स्थिरत्व, शांतीलाभ होईल हे निश्चित. ब्रह्मरंध्री स्थिरत्व आलेलं जाणणं, नंतर न जाणणं. समाधी अवस्थेच्या पलीकडील चित्सुखानंद ज्याचा त्याला प्रत्ययास येतो. त्यासाठी एखादा जन्म कमी पडला तर होत ना अनेक जन्म. भजनाच्या वेळी म्हणजे ध्यानाच्या वेळी काही अडथळे, विक्षेप आले तरी त्याचीच म्हणजे ईश्वराची भावना दृढ केली की सर्व प्रकारचे चांचल्य विक्षेप दूर होतात असं अनुभवानं सांगतो. यावर मामा म्हणाले, म्हणजे जे जे होते अथवा न होते, अनुभूतीस येते अथवा न येते, अशा संबंधी वृत्ती संकल्प उठू न देण्यासाठी सर्व त्याच्याच सत्तेनं होतं असा भाव करून सुखदुःख, द्वंद्व, अडथळे, विक्षेप वगैरे शारीरिक धर्म, क्षेत्राचे धर्म क्षेत्रज्ञाच्या साक्षीत्वानं पाहता येऊन शांतीलाभ होतो हे खरं, पण केवळ अनन्य भक्तीमुळंच हे सर्व शक्य. श्री गुरु तोच सत्शिष्य बनून द्वैतात अद्वयत्वानं अनुभूती रस देतो असंच ना? ह्यावर श्री म्हणाले, हे सर्व खरंच, सर्व श्रद्धा, भक्ती व साधनेनंच शक्य. हाच अनुभव, साक्षात्कार याहून काही निराळा का असतो? आत्मा हाच सद्गुरू, आत्मरूप होणं हाच साक्षात्कार. सद्गुरू देहधारी न पाहता श्री ज्ञानदेव श्री सद्गुरू माझे अनुभवतात. प्रसन्नतेत प्रत्यक्ष त्याच भावात आहेत, एकरूपतेत आहेत, ही स्वानुभूती यावयास हवी. अखंड अनुसंधानानंच हे शक्य होतं. जाणीव याची परी प्रवेशती अंतरी, तेथे एकलीच उरे उरी आपण याची. आपण एकी एकला दुजा नाही देखिला, ज्ञान मात्र संचला आत्माराम. हेच खरं.
मुख्य देहबुद्धी आत्मरूप झाली की सर्व क्रिया साक्षीत्वानच होऊ लागतात. नाटकातील नट त्याच्या भूमिकेत असलेली वेशभूषा, अभिनय, भाषणं हे अगदी समरस होऊन अंगीकारतो. तरी पण आपण निराळे असून हे केवळ एक करमणूक अथवा बोधासाठी नाट्यकर्म आहे असं अंतरी पुरेपूर ओळखून त्या भूमिकेस पूर्णांशानं चिकटलेला नसतो, तसं आपण आत्मरूप होऊन सर्व विश्वात ब्रह्ममय भावानं प्रतीत होऊन राहू लागतो. ही अनुभूती ज्याची त्याला. असो, आता थोडी विश्रांती घेतो.
आज इतकंच. यानंतरचा भाग उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी अमलानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.